इचलकरंजीत दंगल काबू यंत्रणेचे प्रात्यक्षिक, नागरिक पडले संभ्रमात. सोमवारी साजऱ्या होणाऱ्या रमजान ईदच्या सणाच्या पार्श्वभूमीवर शहरातील थोरात चौक येथे पोलिसांनी दंगल काबू यंत्रणेची प्रात्यक्षिके सादर केली. मोठ्या संख्येने अचानकपणे पोलीस जमल्याने काही काळ नागरिक संभ्रमात पडले होते. स्थानिक गुन्हे शाखा शहापूर, गावभाग आणि शिवाजीनगर पोलिसांनी दंगल काबू नियंत्रणेची प्रात्यक्षिके सादर केली. यावेळी पोलीस व जमावातील शाब्दिक वाद, चकमक, जमावाकडून पोलिसांच्यावर झालेली दगडफेक, दंगलीतील जखमींना सुरक्षितपणे उपचारासाठी कसे घेऊन जायचे याची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर ही प्रात्यक्षिके घेण्यात आली. अचानकपणे एखादी घटना घडल्यास पोलिसांनी दंगलग्रस्त जमावाला कसे नियंत्रणात आणायचे याचेही प्रशिक्षण देण्यात आले. या सर्व घडामोडी पाहता काही काळ येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांनाही काही समजेनासे झाले होते. त्यामुळे थोरात चौकात चांगलीच गर्दी जमली होती. अखेर ही दंगल काबू नियंत्रणासाठीची प्रात्यक्षिके असल्याचे समजल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला.